अयोध्येमध्ये श्रीराम मंदिराचं बावीस जानेवारीला उद्घाटन होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या मंदिराचं उद्घाटन होणार आहे. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी बावीस जानेवारीच्या आधीच अयोध्येमध्ये जाणार आहेत. रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना बावीस जानेवारीला होणार असली तरी त्याची पूजा ही सात दिवस आधीपासून म्हणजे पंधरा जानेवारीपासून सुरू होणार आहे. या पूजेचं मुख्य यजमानपद हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे आहे. राम जन्मभूमीचे मुख्य पुजारी सत्येंद्र दास यांनी दिलेल्या माहितीनुसार नरेंद्र मोदी हेच रामलल्लाच्या प्रतिमेवरून पडदा हटवतील. प्राणप्रतिष्ठापना पूजेवेळी श्रीरामांच्या मूर्तीला सोन्याचे वस्त्र परिधान केले जातील. प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रमाच्या वेळी गर्भगृहामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि राज्यपाल आनंदबेन आनंदीबेन पटेल हे देखील उपस्थित असतील. बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या प्राणप्रतिष्ठापनेला पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या मंदिराचं उद्घाटन होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बावीस जानेवारीच्या आधीच अयोध्येमध्ये जाणार आहेत. रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना ही बावीस जानेवारीला होणार आहे. मात्र त्याची पूजा ही सात दिवस आधीपासून म्हणजे पंधरा जानेवारीपासून सुरू होणार आहे. या पूजेचं मुख्य यजमानपद हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे आहे. राम जन्मभूमीचे मुख्य पुजारी सत्येंद्र दास यांनी दिलेल्या माहितीनुसार नरेंद्र मोदी हेच रामलल्लाच्या प्रतिमेवरून पडदा हटवतील. प्राणप्रतिष्ठा पूजनावेळी श्रीरामांच्या मूर्तीला सोन्याचं वस्त्र परिधान केलं जातील. रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेसाठी लगबग सुरू झालेली आहे. पंधरा जानेवारीपासून पूजेची तयारी सुरू करण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे यापूर्वीच बावीस जानेवारी पूर्वीच अयोध्येमध्ये असणार आहेत.